हा, अनिल कुराडे बोलतायत का सर? वंदे मातरम.
बोला ना.
हा, मी जितेंद्र भावे बोलतोय, निर्भय महाराष्ट्र पार्टी.
बोला ना.
हा, तुम्ही काय व्याजाने पैसे दिले का त्या जाजू कुटुंबाला?
नाही नाही, व्याज नाही, उसने देईल.
उसने जे काही दिलेले आहे ना, ते कुटुंब प्रचंड दहशती खाली आहे. ते आत्महत्या करण्याच्या मनस्थितीत माझ्या निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या कार्यालयात आलेले आहेत.
हा हा.
तर तुम्ही त्यांची गाडी का पळवून नेली आहे?
म्हणून कुठं नेली त्यांच्या समोरून आता
जे काय असेल ते झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवा. ही केस माझ्याकडे आलेली आहे. मी त्याचा शेवटपर्यंत पाठपुरावा करण्याऐवजी तुम्ही एकाच गावातले आणि त्यांचे पैसे जे काही त्यांनी घेतलेले ते तुम्हाला परत केलेले. तुम्ही अवाजवी पैसे परत घेताय असा त्यांचा आरोप आहे, तर त्याला व्याज म्हणून ट्रीट होईल.
अहो,
ऐका ऐका ऐका, तुम्ही काही पण असा मी कानावर घालतो तुमच्या. मी एकदा हे सगळं टी- माझ्या फोनवर जर घेतलं ते तुम्हाला धोक्याचं होईल, मला काही प्रॉब्लेम नाही. पण तुमचं जर झाकलीमूठ सव्वा लाखाची होत असेल बसून, तर त्यांची गाडी त्यांना देऊन टाका आणि त्या कुटुंबाला सुखाचा श्वास घेऊ द्या. तुमच्या दादागिरी पायी ते मरायला लागलेत ते लोक.
अहो पण ऐका ना, मी उसने उसने
उसने पासने काहीच नाही. तुम्हाला जे पैसे दिले ते काय दूध खुळे लोक नाहीये, शेंबडे लोक नाही ते. व्यवहार व्यवस्थित व्यवहार सांगताय मला इथं. मी अशीच्या अशी ही केस एसपी साहेबांकडे जर नेली, तुम्हाला प्रॉब्लेम येईल या गोष्टीचा. आज तुमच्या दहशतीपायी जर चार लोक जर फाशी जात असतील, तुम्हाला काय भावात पडेल ते? ताबडतोब त्यांची, ऐका ना, त्यांची गाडी देऊन टाका आणि माझ्याविषयी जरा निफाडमध्ये चौकशी करा.
मी तुमचे व्हिडिओ बी बघतो.
हा, मग सोडून द्या ती गाडी, सोडून द्या
सोडून अहो, कसं काय पैसे मागू?
गाडी. हा, पैसे पण सोडून द्या आणि ती गाडी पण सोडून द्या आणि विषय बंद करून टाका.
अहो पण पैसे कसं काय सोडू मला?
सोडून द्या, सोडून द्या, कारण तुम्हाला भरपूर पैसे मिळालेले आहे. तुम्हाला भस्म्या रोग झाल्यासारखं वाटतंय मला.
अहो, पण ते-
तुम्ही सोडून द्या, ऐका माझं काम.
नाही ना.
कारण आहे ना, माणसं आहे ना, एवढे जीवावर उदार होत नाही बघा.
ऐका ना, भावे साहेब, मी काय म्हणतो, बघा इकडं बा, म्हणजे त्यांचे चेक सगळे आहे ना माझ्याकडे.
हा, अहो ते सगळं घेतलंच जातं. धंदेवाईक धंदेवाईक सावकारी अशीच असते. उलट तुमच्या तुमच्याकडे हे चेक आहेत ना, तर हा प्रूफ आहे की तुम्ही त्यांची लूट करताय म्हणून.
हो नाही, साक्षीदार आहे माझ्याकडे दोन जण.
अहो ते साक्षीदारही डुप्लिकेट असतात, ते सगळं मी सिद्ध करील. तुम्ही हा बघा, मी काय म्हणतो, हुशारीचा निर्णय घ्या. ही केस चुकून माझ्याकडे आलेली आहे, तर ते एक म्हणतात ती डाकीन असती ना, ती चार घरं सोडती, तसं हे घर सोडून द्या आणि तुमचा धंदा चालू द्या. मी तुम्हाला काही बोलणार नाही.
ऐका ना, मी काय धंदे बिंदे करत नाही ना ते.
मग ठीक आहे, तुम्ही ती गाडी ठेवून घ्या, मी पुढे चाललेलो आहे. त्यांचा लाईव्ह चालू करतोय, तुमचा फोटो घेऊन ते बसलेले.
हे इकडं बघा.
हा, मग बघा तुम्हाला काय करायचं ते. ती गाडी जर सोडली तर बरं आहे. माझ्या बरोबर आहेत ते. आता एक दीड तासामध्ये आम्हाला निर्णय देऊन टाका.
त्यांनी इकडं बघा, मला ते कंप्लेंट करू राहिले म्हणून माझे आहे.
हा, कंप्लेंटच करणार मी. एसपी कडे घेऊन चाललोय त्यांना. तर बघा काय करायचंय ते. एक तास थांबतोय मी.
चालेल, मग काय करणार? माझे पैसे नाही.
काही पैसे नाही तुमचे, तुम्ही विषय सोडून द्या.
पैसे, पैसे,
अहो, ती डाकीन जशी चार घरं सोडती ना, तर तुम्ही हे घर सोडून द्या, विषय संपला.